हातगाव तालुक्यामध्ये 12 ऑक्टोबर रोजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा तामसा तालुक्यात विजयादशमी उत्सव बालाजी मंदिर इथं संपन्न झालाय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे आगामी वर्ष शताब्दी वर्ष म्हणून साजरा करत आहे आणि त्यामुळे स्वयंसेवक संघामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. समाजातील सज्जन शक्तीच्या आधारणानेच संघाचा 100 वर्षाचा प्रवास सुकर झालेला आहे. भारताला भौतिक आणि लौकिक परम वैभव प्राप्त करून देणं हेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं ध्येय आहे, असे प्रतिपादन कार्यक्रमाचे प्रमुख प्रवक्ते श्री कमलाकर दिक्कतवार यांनी यावेळी केलेलं आहे. व्यासपीठावर किनवट जिल्हा कार्यवाह जगदीश तावडे तर प्रमुख पाहुणे म्हणून विजयकुमार भालशेटवार हे उपस्थित होते. उत्सवाच्या सुरुवातीला तमसा नगरीमधून संघाचे सहघोष छत्रपती शिवाजी महाराज चौक ते डॉक्टर हेडगेवार मार्केटपर्यंत पथसंचलन शिस्तबद्ध पद्धतीमध्ये काढण्यात आलं. Balasaheb Khanjode, MCN news, Hadgaon, Nanded.
स्वयंसेवक संघाला या वर्षी 100 वर्ष पूर्ण झाल्यामुळे पूर्ण देशभर स्वयंसेवकांमध्ये एक उत्साह आहे. त्याचबरोबर सर्व ठिकाणी विजयादशमीचे जे काही संचलन आहेत आणि उत्सव आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी साजरे होत आहेत आणि समाजाची जी सज्जन शक्ती आहे त्या समाजाच्या सज्जन शक्तीच्या आधारावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं हे शताब्दी वर्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर संघानं एक पंचपरिवर्तनाचे 5 मुद्द्यांचा विचार ह्या शताब्दी वर्षाच्या निमित्तानं केलेला आहे. ते म्हणजे नागरी कर्तव्य आणि शिष्टाचार, कुटुंब प्रबोधन, सामाजिक समरसता, पर्यावरण अशा प्रकारचं स्वबोध.